शिळ्या चपातीपासून आपण बनवूया चमचमीत आणि तिखट असे खाऊ वाटणारे chapati che tukade, एकदम छान लागतात. नक्की करून बघा, ही रेसिपी पूर्ण बघा. तर इथे मी शिळे चपाती चांगले वाळवून घेतल्या होत्या उन्हात, बघा कडक कडक वाजतात. आणि ते कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून ठेवला आहे आणि लसूण सोलून घेतला आहे. तर इथे कढई ठेवूया आणि त्यात तेल ओतून चांगलं कडकडीत झालं की त्यात मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा, कांदा टाकायचा. एकदम साधी आपण जी दररोजच्या भाज्याला फोडणी देतो तेच द्यायचे. आणि लसूण टाकायचा चेचून ते. आणि म्हणजे आपल्या घरात नेहमी असं शिळं राहतं आणि ते टाकू वाटत नाही बाहेर, तर त्यापेक्षाही असे तुकडे करून घेतले तर एकदम छान. आणि गोड सुद्धा तुकडे क म्हणजे करू शकता आपण. त्याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की मला सांगा कमेंटमध्ये, मी नक्की दाखवेन. तर इथे कांदा चांगला ट्रान्सपरंट झाला की त्यात लसूण टाकला आहे, लसूण चांगला भाजला की त्यात टमॅटो टाकायचा, टमॅटो चांगला मऊ होऊ द्यायचा आणि मऊ झाल्यानंतर मग चटणी आणि मीठ टाकायचं. तर अशी साधी फोडणी आहे, तर एकदम छान लागतात. दुपारच्या वेळेस तुम्ही जर स्वयंपाक सकाळी कमी करा आणि दुपारच्या वेळेस असे तुकडे नक्की करून बघा. अर्ध्या चपातीचे पहिला करा आणि आवडले तर नक्की पुन्हा करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. आता चांगलं फोडणी मारली, पाणी ओतलं दोन ग्लास आणि शेंगदाण्याचं कूट आणि थोडीशी हळद टाकणार कलरसाठी. शेंगदाण्याचं कूट थोडंसं मोठा टाका कारण त्यांना एकदम छान लागते. पाणी आहे तवरच्या त्याच्यात तिखट मीठ बघा आणि त्यात टाकून द्या. आणि उकळी आली की चांगली बारीक गॅस करून ते चपातीचे तुकडे टाका आणि पाच मिनटं चांगले शिजू द्या आणि झाकण टाकून दोन मिनटं अजून वाफवू द्या. तर लगेच तयार होतात. आणि हिरवीगार कोथिंबीर अशी टाकायची त्याच्यावर आणि खायचे, एकदम छान लागतात. याच्यात तुम्ही शेंगदाणेसुद्धा ॲड करू शकता, एकदम छान लागतात. तर तयार झालेले आहेत आपले chapati che tukade. एन्जॉय करा आणि swayanpakgharKala या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा बरं का.